नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. रशियाचे अध्यक्ष, रशियाचे सुप्रीमो व्लादिमीर पुतीन दोन दिवसापूर्वी अलास्काला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भेटायला गेले होते. युक्रेन आणि रशिया यांचं युद्ध गेली काही वर्ष सुरू आहे, ते थांबवण्यासाठी हे दोन नेते एकत्र भेटले. अर्थात त्या भेटीत काही निकाल निष्पन्न झालं नाही, परंतु ही भेट जगभर चर्चेत होती आणि त्या चर्चेत एक होतं की पुतीन यांच्यासोबत त्यांच्या बॉडीगार्ड्स ते घेऊन चाललेले एक एक सुटकेस. ही सुटकेस म्हणजे पंतप्रधानांच्या म्हणजे अध्यक्षाच्या सुरक्षा ताफ्यात त्यांचा एक एक बॉडीगार्ड एक सुटकेस घेऊन सोबत होता आणि ती सुटकेस ही ही चर्चेचा विषय झाली जगभर. ती सुटके सुटकेस तशीच स्पेशल होती, साधी नव्हती. तू म्हणाले सुटकेसमध्ये काय स्पेशल आहे? सुटकेस स्पेशल होती. स्पेशल यासाठी ती पूप सुटकेस होती. म्हणजे पुतीन यांना काही लघुशंका करायची झाली किंवा काही नैसर्गिक शरीर शरीरधर्म म्हणजे शौच वगैरे त्यांना लागली, मलमूत्र विसर्जन करायचं आहे पुतीन साहेबांना, तर कुठे करायचं? ते आपल्यासारखे पब्लिक टॉयलेट किंवा हॉटेलमध्ये टॉयलेट वापरणार नाहीत, त्यांच्यासाठी स्पेशल व्यवस्था आहे. म्हणजे ते वेगळ्या पाकिटामध्ये ते सर्व कार्यक्रम उरकवतात आणि नंतर ते पॅकेट पॅक करून त्या सुटकेसमध्ये ठेवलं जातं. ही अशी ही सुटकेस म्हणजे आपण विज्ञानाने खूप प्रगती केली आहे, देश आणि त्या देशाचे सुप्रीमो शक्तिमान झाले आहेत, त्यांना प्रचंड सिक्युरिटी आहे, परंतु भीती आहे, काहीतरी अज्ञात भीती आहे की आपल्याला कोणी कधी उडू उडवू शकतो. त्यामुळे म्हणजे सारेच सुप्रीमो प्रचंड दहशती, प्रचंड भीतीमध्ये जे वेगळ्याच वातावरणात जगतात, सोनेरी पिंजऱ्यात जगतात म्हणा. म्हणजे देश सुरक्षित आहे पण देशाचा प्रमुख टेन्शनमध्ये आहे, केव्हाही काही होऊ शकते. म्हणजे म्हणजे रशियाचा सुप्रीमो आपली विष्ठासुद्धा त्या देशात जे गेले होते ते अलास्का काय, तिथे सोडून जायला सोडून द्यायला तयार नाही, मलमूत्रसुद्धा सोडायला तयार नाही. कारण ते ते तसं सोडलं तर जे आपले विरोधी देश आहेत ते देश त्या मलमूत्राची, त्या विष्ठेची मेडिकल टेस्ट करतील, तपासण्या करतील आणि त्यातून मग वेगळे त्यांचे स्ट्रॅटेजी ठरेल. तसेही पुतीन साहेब सध्या बा बासष्ट वर्षांचे आहेत, सेवन्टी टू, आणि त्यांच्या तब्येतीविषयी वेगळ्या बातम्या येत असतात आणि त्या रंगवून मीडियावाले दाखवतात. मध्यंतरी कझाकस्तानमध्ये पुतीन गेले होते, त्यावेळी त्यां ते सारखे पाय हलवताना दिसले, त्यावरून अनेक बातम्या रंगल्या होत्या, ह्या काय नेमकं काय प्रॉब्लेम आहे यांना. तर हे म्हणजे आतापर्यंत सिक्युरिटी म्हणजे आपण बॉडीगार्ड्स, सिक्युरिटीवाले म्हणजे बंदूकवाले, ए के फॉर्टी सेवनवाले आजूबाजूला फिरतायत. व्ही आय पी यायच्या आधी दोन दिवस आधी ते पूर्ण तो परिसर तपासला जातोय, नंतर आजूबाजूच्या बिल्डिंगवर बंदूकवाले ठेव ठेवतायत वगैरे वगैरे. हे हे नॉर्मल झालं आता. आता सिक्युरिटी हा कन्सेप्ट त्याच्या पलीकडे गेला आहे. कारण श शत्रूला किंवा प्रतिस्पर्ध्याला कसं नुकसान पोहोचवता येईल, प्रतिस्पर्धा किती पाण्यात आहे, त्याच्या त्याच्या तब्येतीपासून त्याच्या खाण्यापिण्या आणि बाकी वाईट चांगल्या सवयी साऱ्या तपासल्या जातात आणि साऱ्यावर बारीक लक्ष ठेवले जातं. आणि रशियामध्ये हे काम फेडरल प्रोटेक्शन सर्व्हिस करते आणि ही प्रोटे फेडरल प्रोटेक्शन सर्व्हिस यांच्या यांच्याकडे रशियामध्ये आणि त्यांनीच दिलेली ही सुटकेस, स्पेशल सुटकेस सर्वांच्या रहस्य चर्चेचा विषय होती, उत् उत्सुकतेचा विषय होती की बाप या सुटकेसमध्ये आहे काय. फ्रान्समधल्या काही पत्रकारांनी, शोधपत्रकारांनी या सुटकेसवर प्रकाश टाकला आहे. त्यांचं म्हणणं ही ही या या कामासाठी उपयोगात आण आणली जाते.
म्हणजे सुटकेसचे आता वेगळे कागद, कोणाला वाटते कागदपत्र ठेवले असतील, कोणाला वाटत ते त्यात काही म्हणजे काही बॉम्ब शोधक पत पत यंत्रणा वगैरे आहे, पण त्यात तसं काही नसतं. ती ती या कामासाठी, कारण रशिया किंवा अमेरिका आपली कुठली आपला मागमूस मागे ठेवायला तयार नाही, आपलं अस्तित्व सर्व घेऊन जातात. कारण ते ते तपासलं आणि ते त्यातून कळलं की बा पुतीन यांना हा आजार आहे, तर त्याच्यावरून जगाचं राजकारण ब जगाचं राजकारण बदल. तशी पुतीन बहात्तर बासष्ट वर्षाचे आहेत, त्यांच्या तब्येतीच्या बातम्या वेगवेगळ्या येत असतात. त्यामुळे तर फ्रान्सच्या पत्रकारांनी यावर प्रकाश टाकला आहे. त्यांचं म्हणणं आहे ही ही जी सुटकेस आहे, स्पेशल सुटकेस, ती काय आहे त्याच्यावर त्यांनी सांगितलं की ही स्पेशल सुटकेस म्हणजे हा हा प्रकार आहे जो विधी होत व्ही आय पी करतात, तो एका पॅकेटमध्ये गोळा केला जातो आणि तो सांभाळून व्यवस्थित पॅक करून या सुटकेसमध्ये ठेवला जातो. आणि ती सुटकेस नंतर रशियाला परत नेली जाते आणि तिथे मग ते त्याचं विसर्जन केलं जातं. म्हणजे सिक्युरिटी हा जो मुद्दा आहे त्याचा किती बारीक सारीक दुवे जे आहेत ते पाळले जात आहेत. जग मुठीत आलं आहे, जग लहान झालं आहे आपण सर्व म्हणतो, पण जग अस्थिर झालं आहे, जग असुरक्षित झालेलं आहे. म्हणजे दुसऱ्या देशाचा पाहुणा घरात येतो आहे त्याच्याबद्दलही लोकांना शंका आहेत. इतकं असं असुरक्षित आहे सर्व. आरोग्याची काळजी, आरोग्यासंबंधित प्रॉब्लेम्स हे प्रत्येकाला असणार, माणूस आहे शेवटी, पण त्याचाही बागुलबुवा होतो. आणि ते सिक्युरिटी अँगलमध्ये साऱ्या गोष्टी पाहिल्या जातात. आपल्या भारतातही तुम्ही एखादी वस्तू जो एकदम व्ही आय पी आहे, व्ही व्ही आय पी आहे, त्याला दिलं जाणारं अन्न, त्याला एखादी मिठाई घेऊन जाल तुम्ही तर ते आधी तपासून पाहतात, नंतर चाखून पाहतात आणि नंतर समोरच्याला देतात. हे तर हे सिक् फ्रान्सच्या पत्रकारांचं म्हणणं आहे, हे हे पहिल्यांदाच होतं आहे असं अशातला भाग नाही.
दोन हजार सतरापासून हे सुरू सुरुवात झाली आहे आणि आता तर हे रुटीन झालं आहे. पुतीन मध्यंतरी व्हिएन्नाला गेले होते, त्यावेळेस त्यांना पोर्टेबल टॉयलेट दिलं होतं. पोर्टेबल टॉयलेट म्हणजे एक संडास असा दिला होता की मग तो हलवता येईल, म्हणजे मी छो छोटा कामापुरता वापरता येईल असा मिनी संडास छोटा. त्या तिची जागा आता स्पेशल सुटकेसने घेतली आहे. सिक्युरिटीच्या तरा आहेत. माणूस माणूस जगला पाहिजे, माणसाचा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हा सर्व यासाठी सर्व धावपळ आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कॉमेंट करा. नमस्कार.